सिंधू आई मायेची सावली पडद्याआड पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे दहा वाजता वावळ काका यांचा फोन आला आई गेल्या एकदम धक्काच बसला क्षणभर काहीच सुचले नाही कसे काय झाले हे विचारण्याची वेळ नव्हती लगेच नगरला जाण्यासाठी कुटुंबासमवेत निघालो मात्र नगर मनमाड रोड अतिशय खराब त्यात मुसळधार पाऊस यामुळे अंत्यविधीसाठी वेळेत पोहोचू शकलो नाही ही खंत राहिली मात्र त्याहीपेक्षा आपल्या कुटुंबातील वटवृक्षासमान असणाऱ्या व्यक्तीचे जाणे मनाला चटका लावून गेले अमरधाममध्ये जाताच गळ्यात पडून मंदाताईने हंबर्डा फोडला सिंधुआई यांची ही जाण्याची वेळ नव्हती मात्र नियतीने त्यांना आपल्यातून हिरावून घेतले गेली आठ दिवस अनेकदा वाटत होते या विषयावर लिहावे पण मन भरून यायचे मात्र काहीच सुचत नव्हते मनात काय सल होती कुठेतरी या भावना शब्दात मांडू गेल्या सतरा वर्षातील अनेक अनुभव अनेक प्रसंग डोळ्यासमोर उभे राहिले खरं तर सन दोन हजार आठमध्ये डी एड पूर्ण झाल्यानंतर नेवासा येथील कॉलेज सोडून गावी जाण्याऐवजी सर्व सामान एका गोणीत भरले आणि एक पेटी बॅग भरून नगर गाठले त्यावेळी नगरमध्ये कोणीही परिचयाचे नव्हते नगरमधील परिचित जे आज युवाध्येय परिवारासोबत काम करत आहेत ते माझे शिक्षक आदिनाथ अन्नदाते सर यांच्या रूमवर बॅग व सामान ठेवले नगरमध्ये राहण्यासाठी कुठे रूम मिळेल का या शोधात असताना दिल्ली गेट येथील एस एफ आय विद्यार्थी संघटनेचे कार्यालय जे वैद्यकीय प्रतिनिधी भवन म्हणून ओळखले जाते त्या ठिकाणी अन्नदाते सर यांनी रात्री आठ वाजता सोडले त्या ठिकाणी असलेले चळवळीतील कार्यकर्ते सोमनाथ केंजळे आणि वैद्यकीय के प्रतिनिधी विजय राहीज यांच्याशी ओळख झाली त्या दिवशी तिथेच मुक्काम झाला आणि रात्री चर्चा केल्यानंतर याच ठिकाणी माझी राहण्याची व्यवस्था झाली त्यावेळी नुकत्याच परीक्षा झाल्या होत्या मात्र त्यानंतर डी एड नंतर सहा महिने जिल्हा परिषद शाळेवर प्रत्यक्ष शिकवण्यासाठी जावे लागणार होते मात्र मी नगरमध्ये राहून नेवासा तालुक्यातील सुरेश नगर ही शाळा घेतली होती त्या ठिकाणी ट्रेनी शिक्षक म्हणून काम करत होतो विद्यार्थी संघटनेच्या कार्यालयात राहत असल्याने चळवळीच्या अनेक कार्यक्रमात सहभागी व्हायचो नगरमध्ये सोमनाथ केंजळे आणि त्यांचे सहकारी मिळून घरकाम करणाऱ्या महिलांसाठी संघटना चालवत होती त्या महिला संघटनामध्ये मंदाताई वावळ याही होत्या सन दोन हजार आठमध्ये मीटिंगच्या निमित्ताने सोमनाथ यांच्यासोबत त्यावेळी फिरणे व्हायचे तेव्हा मंदाताई यांच्या घरी जाणे झाले आणि तेव्हापासून अगदी रक्ताच्या नात्यापेक्षाही जवळचे बहीण भावाचे नाते कसे निर्माण झाले ते कळलेच नाही सतरा वर्ष झाली मात्र कधीही नात्यामध्ये कटुता आली नाही नगरमध्ये त्या निमित्ताने एक हक्काचं घर आपलं मानणारं कुटुंब घरापेक्षाही जवळकीचं नातं निर्माण झालं नगरनिवासा दररोज प्रवास असल्याने फक्त रविवारी वेळ मिळायचा त्यावेळी हक्काचे वाणीनगर येथे वावळ कुटुंबाचे घर तेव्हापासून हा घरोबा पुढे नात्यात हळूवार गुंफला गेला दोन हजार नऊ मध्ये लग्न झाले तेव्हा नगरमध्ये मी स्वतंत्र रूम केलेली नव्हती त्याही वेळी अगदी घरासारखं घरपण देणारं हे कुटुंब नकळत कसं झालं ते कळले नाही लग्न झाल्यानंतर दोघेच नगरमध्ये राहायचो त्यावेळी मंदाताई यांची खोली रिकामी नव्हती तेव्हा समोर ठोकळ यांच्या रूममध्ये काही दिवस राहिलो तिथेच रूममध्ये मुलांची शिकवणी सुरू केली आणि तिथूनच खऱ्या अर्थाने ध्येय करिअर अकॅडमीची पायाभरणी झाली सुरुवातीचा कालखंड अतिशय धकाकीचा होता रक्ताची नाती असतात पण माणसे रक्ताच्या नात्यांपेक्षाही मनातून जपलेली नाती फार हळूवारपणे जपली जातात त्यातील एक हक्काचे नाते असलेले ठिकाण म्हणजे नगरमधील वावळ कुटुंब या कुटुंबाने आम्हाला जे प्रेम दिले आधार दिला तो शब्दात व्यक्त करण्याच्या पलीकडील आहे खर तर या कुटुंबातील सर्वात ज्येष्ठ असलेल्या सिंधु आई यांचे निधन झाले अशी बातमी कळाली तेव्हा क्षणभर काहीच कळले नाही त्यांच्या निधनाची बातमी ऐकताच सरकन त्यांच्या बदलच्या आठवणी डोळ्यासमोर आल्या यशचा जन्म डिसेंबर दोन हजार नऊमधील मधील लहानपणापासून सिंधुआई यांचा सहवास यशला लाभला तो पाच वर्षांचा होईपर्यंत मात्र सिंधुआई यांनी यशला अगदी कुटुंबातील आपल्या लेकराप्रमाणे सांभाळले वावळ कुटुंबाच्या फोटोफ्रेममध्ये यश सामील झाला यशशिवाय त्यांनाही करमत नव्हते घरात काहीही आणो पहिले यशला देणार अगदी मायेने जीव लावणाऱ्या सिंधुआजी आज आपल्यात नाहीत ही रुखरूख कायम राहील माझे पोट दुखायला लागले किंवा ॲसिडिटी किंवा अपचन यामुळे पोटाचा त्रास झाला तर सिंधुआई पोटाची मालिश इतक्या सहजपणे करायच्या की डॉक्टरकडे जाण्याची गरजच भासत नव्हती सिंधुआईच्या हातचा गुण फार वेगळा सिंधुआई यांनी कधीच कंटाळा केला नाही जुन्या पिढीतील अनुभव त्या कायम सांगायच्या माझी आई बाई म्हणजे सासूबाई आणि सिंधुआजी भेटल्यानंतर तासन तास दुपारच्या वेळी गप्पांमध्ये गळून जात मात्र सिंधुआजी गेल्याने ती मैफिल थांबली गेली नगरमध्ये वाणीनगरला घरी गेल्यानंतर सिंधू आईचे पहिले वाक्य असायचे सदगीर जेवण कर जेवण केल्याशिवाय जायचे नाही हा जणू नियमच होता जेवण शिल्लक असो किंवा नसो सिंधू आई पटकन जेवण तयार करायच्या आणि खाऊ घालायच्या त्याशिवाय जायचे नाही घरी गेल्यानंतर फार अपवाद असेल मात्र जेवण केल्याशिवाय सिंधू आईने कधीच जाऊ दिले नाही पत्रकारितेत काम करत असल्याने रात्रीच्या वेळेही जाण्याची वेळ निश्चित नसायची मात्र इतक्या रात्रीही सिंधू आई जेवण वाढायची कधीही नगरमध्ये घरी गेल्यानंतर जेवण केलेले असो किंवा नसो सिंधुद हक्काने जेवण करून घे म्हणायच्या पहिला ताट पुढे आणून ठेवणार जेवण करून आलो आहे बोललो तरी ते ऐकायच्या नाही त्यामुळे पहिले जेवण मग नंतर गप्पा पण आता सिंधुआय गेल्याने कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तिमत्व आणि मार्गदर्शन करणारं वटवृक्ष हरवल्यासारखं झाले इतक्या काळजीने त्यांनी आमच्यावर प्रेम केले त्यांच्या जाण्याने वटवृक्ष समान व्यक्तिमत्व गमावल्याची सल कायम राहील चळवळीच्या निमित्ताने झालेली ओळख आज नात्यात झाली यामागे मोठा इतिहास आहे त्याहीपेक्षा सिंधुआई यांनी घालून दिलेल्या शिस्तीचा परिपाठ आजही जपून आहे अतिशय काटक असलेल्या सिंधुआई यांनी कुटुंबात आम्हाला घेतले आणि त्या आमच्या आई झाल्या महाराष्ट्रात सिंधुआई जशा लेकरांना सांभाळणाऱ्या माऊली झाल्या तशा सदगीर कुटुंबाच्या सिंधुआई आज सोडून गेल्यात पण विचाररूपी त्या कायम स्मरणात राहतील त्यापेक्षा अनुभव आणि खरी परीक्षा नगरमधील सन दोन हजार आठ ते दोन हजार पंधरा या काळात झाली कितीतरी प्रसंग आहेत की ते मन हळवे करून जातात कुठेतरी डोळ्यांच्या कडा आपोआप ओल्या करून जातात आमच्या सदगीर कुटुंबाची जडणघडण जेवढी कुटुंबात झाली त्याहीपेक्षा अनुभव आणि खरी परीक्षा नगरमधील सन दोन हजार आठ ते दोन हजार पंधरा या काळात झाली कितीतरी प्रसंग आहेत की ते मन हळवे करून जातात कुठेतरी डोळ्यांच्या कडा आपोआप ओल्या करून जातात या काळामागे जर डोकावून पाहिले तर गहीवरून येते प्रचंड संघर्ष असताना या कुटुंबाने आम्हाला खूप जीव लावला आजकाल माणसे फक्त पैशाच्या मागे धावतात, मात्र या कुटुंबाने अगदी कोसोदूर असलेल्या अकोल्यातील एका कुटुंबाला आपलेसे केले नुसते आपलेसे केले नाही तर आपले मानले यापेक्षा मोठे नाते कोणते असू शकेल आज जे काही आहे त्यात या कुटुंबाचा खारीचा वाटा आहे असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही नगरमधील वास्तव्याच्या काळात सिंधुआई यांचा सहवास हा फार काही शिकवून गेला ध्येय उद्योग समूह आणि युवाध्येय यांच्या पायाभरणीत सिंधुआई यांचे मोलाचे मार्गदर्शन राहिले त्या अशिक्षित जरी असल्या तरी अनुभव आणि ज्येष्ठत्व यांचा मोठा अनुभव त्यांच्या पाठीशी होता त्यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केले चुकीचे काम करायचे नाही सरळ मार्गी राहायचे हा त्यांचा नेहमी संदेश होता त्यातून त्यांनी एक प्रकारे मार्गदर्शकाची भूमिका कायम निभावली ध्येय उद्योग समूहाची युवाध्येय ध्येय करिअर अकॅडमीची सुरुवात नगरमधून झाली त्या वाटचालीत कुटुंबाचे ज्येष्ठ या नात्याने मार्गदर्शन त्यांचे नेहमी मार्गदर्शन राहिले वयोमन आणि तब्येत बरी नसल्याकारणाने त्या प्रवास करत नव्हत्या सन दोन हजार पंधरामध्ये आम्ही संगमनेरला स्थायिक झालो मंदाताई दिवाळी रक्षाबंधन किंवा इतर वेळी काही कार्यक्रमाच्या निमित्ताने नेहमी संगमनेरला येत पण सिंधुआई यांना अनेकदा आग्रह केला पण त्या पुढच्या वेळी येईल असे नक्की म्हणायच्या मात्र त्यांचे संगमनेरला यायचे राहूनच गेले संगमनेरला येण्याचे सिंधुआई यांचे राहून गेले ती रुखरुख कायमची राहून गेली सिंधुआई यांना विधीनिमित्त ध्येय उद्योग समूह युवा ध्येय ध्येय करिअर अकॅडमी सदगीर परिवार यांच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली